टीव्ही.
यानंतर वळूयात राज्यभरातल्या घडामोडींकडे. महापालिकेच्या छत्रपती श्री शिवाजी महाराज सभागृहाच्या नूतनीकरणाचं उद्घाटन आज पुण्यामध्ये शरद पवारांच्या हस्ते पार पडलं. यावेळी त्यांनी वेगवेगळ्या मुद्द्यांवर भाष्य केलं.
महानगरपालिकेचं सभागृह आधुनिक सोयीनं उत्तम करण्याच्या संबंधीचा निर्णय आपण सगळ्यांनी घेतला आणि त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी होतोय. देशाच्या लोकसभेमध्ये आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये साधारणतः ज्या सुविधा आहेत आज त्या या ठिकाणी बघायला मिळत आहेत. मत देण्याच्या संबंधीची पद्धत, सभापतींच्या हातामध्ये माईकचं नियंत्रण, अशा काही गोष्टी ह्या संसदेमध्ये आणि विधिमंडळामध्ये सुद्धा आहेत. आणि त्याच्या पाठीमागचा हेतू होता की सभागृहाचं काम हे सुरळीत चालावं आणि नेमका तोच विचार तुम्ही या ठिकाणी केलेला दिसतोय आणि त्यामुळे आधुनिक अशा प्रकारच्या सुविधा या ठिकाणी येऊन एक अद्ययावत अशा प्रकारचं पुणे शहराच्या लौकिकामध्ये भर टाकेल असं सभागृह आपण सगळ्यांनी या ठिकाणी बनवलं. त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे पहिल्या प्रथम मनापासून अभिनंदन करतो. पुणे शहर हे बदलतंय. एकेकाळचं लहानसं पाच हजार पाच लाखाच्या आतलं हे शहर आज दिवसेंदिवस वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वाढतंय. औद्योगिकरण झालं, त्याच्यापूर्वी शैक्षणिक हब म्हणून पुण्याचा नावलौकिक होता. त्याच्याही पूर्वी स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका घेण्याचं काम पुणे शहराने केलं आणि औद्योगिक साथ सुद्धा सोबत महाराष्ट्राच्या विकासाच्या संदर्भात द्यायला पुण्याचा एक विलक्षण अशा प्रकारचा वाटा आहे. आज जगामध्ये जे ऑटोमोबाईल हब म्हणून ओळखले जातात त्याच्यामध्ये आता पुण्याचा नावलौकिक सुद्धा झाला आहे. आपल्याला कदाचित माहीत नसेल, पण जवळपास चाळीस हजार इंजिनियर्स पुण्याच्या ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये काम करत असतात. आणि दिवसेंदिवस हे वाढतं पुणे आहे, त्या वाढत्या पुण्याच्या संबंधीचा सुद्धा आता विचार करायची वेळ आलेली आहे. मला असं वाटतं की आता महाराष्ट्रामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि या सगळ्यांच्या बरोबर मी एकदा बसणार आहोत की इथून पुढे शहरे.